राम राम. ही आहे एक शेतकऱ्याची फॅमिली आणि आमचा ब्लॉग व्हिडिओ झाला चालू. सीताफळाचा आनंद. काय झालं?
लपून बसले तोंड.
ए बाबा, धड दे का दिसायला लागतंय.
हे लपून फळ.
तर आम्ही बघत घेत आहोत सीताफळाचा आनंद. ए, येऊन जाय की इकडून का? काय करायचंय मग? जाय.
बाबा, बघू दे कसा आलाय.
हे आहेत आपल्या शेळ्या आणि ते पलकड्या कडीला बैल आणि आमच्या शेळ्याचा गुराखी आहे हे.
हा, हे बारका हो का बघा. आमची जरा कॅमेऱ्यामध्ये की.
मालकींचं कसं झालंय, तिला झालाय स्वयंपाकाला उशीर आणि तिचं चालू या सारखं खालीच पळण्यावर. किती कौशल इथं? हा. हां, मग बस झालं एक, बस झालं तुला एक. जा मग, टोपलंच घेऊन आलं तिशी एवढं मोठं तीर. आणि हे बघा सीताफळाचा मोसम, पूर्णला पूर्ण सीताफळं पिकलेले आहेत. कच्चं म्हणताल तर तुम्हाला एकही सापडणार नाही. हे आमचं रोजचं कामाचं रुटीन असतं. कुठं निघालास रे? ती माराशी तर मारा शिकून.
तिकडे हाणायचे. आपली
चल ये ये ये.
या या या, खाऊ द्या कुठं.
खाऊ दे ना. गाय कुठं निघाली आता? ऐक ऐक हिची तर जनावर.
सोडू दे, सोडून दे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आहे माझ्या फॅमिली. अगं बाबू.
बोकड मारील रे.
बोकडू.
खूप आज पाऊस झालेला आहे.
दाबू का तुला? तुला कडीलच नाही बघ दाबी. बघायचं का?
आणि आमच्या भागात जर म्हणताल तर खूपच खूपच सीताफळ येतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, कच्चं म्हणताल तर एक पण नाही, जवळजवळ पूर्णच पिकलेले इथं. तर चला, धन्यवाद, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान,
जय किसान.
जय किसान.
हम्म.